हेतू आणि उद्देश समोर ठेवून PM जनमन योजना सुरू केलेली आहे. दुसरी योजना धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियान, यामध्ये संपूर्ण Maharashtra मध्ये 4975 गावं निवडलेली आहे. त्यापैकी सर्व विभागामध्ये विभागाअंतर्गत विविध जिल्ह्याचा आढावा घेणं हा संपर्क आणि संवाद सुरू असल्यामुळे आपल्या SAMBHAJINAGAR या विभागामध्ये जिल्ह्यामध्ये आम्ही आढावा घेतला असता अतिशय समाधानकारक कार्य दिसलं. येणाऱ्या काळामध्ये PM जनमनसोबतच धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियान केंद्र सरकारची योजना असली तरी Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय एकनाथजी शिंदे, आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात 100% या योजनेची अंमलबजावणी होणार आहे, अशा प्रकारचं आजच्या आढाव्याच्या निमित्तानं आम्हाला निदर्शनास आलं. आणि निश्चितच सर्व कलेक्टर, CO आणि आमचा आदिवासी विभाग आणि आमचे सर्व लोकप्रतिनिधी याच्यावर विशेष लक्ष ठेवून असल्यामुळे निश्चित योजनेचा लाभ सर्वांना मिळणार आहे.
इथे समाधान वाटतंय, पण नाशिकमध्ये आदिवासी लोकांवर गुन्हे दाखल होत आहेत त्यांच्या हक्कासाठी लढ. तुम्ही इथं समाधान व्यक्त करा.
कशाबद्दल कशाबद्दल
35 दिवसापासून तिथले शिक्षक
त्यांचं आंदोलन सुरू आहे.
कशाबद्दल कशाबद्दल
आंदोलन.
<clears throat> Nashik आदिवासी आयुक्तालयाच्या बाहेर 35 दिवसांपासून आदिवासी शिक्षकांचं आंदोलन सुरू आहे.
कशाबद्दल कशाबद्दल कशाचं कशाचं कशाचं
आपल्याला कल्पना नाही का याबाबत? तिथे शिक्षकांचं आदिवासी विभागात काम करणाऱ्या आंदोलन सुरू आहे.
वर्ग 3 आणि वर्ग 4च्या रोजंदारी शिक्षक कर्मचाऱ्याचे.
कोण? हा, असं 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 असं. अनेक वर्षापासून तासिका
बरं बरं, तासिका.
तत्वावर ज्या ज्या ठिकाणी प्रकल्प कार्यालयाअंतर्गत त्या त्यावेळेस त्यांना नियुक्त्या देऊन तात्पुरती व्यवस्था केलेली असेल, परंतु शासकीय आदिवासी आश्रमशाळेमध्ये शिकणारा विद्यार्थी त्यांचा शैक्षणिक दर्जा, शैक्षणिक गुणवत्ता अतिशय उत्तम आणि चांगली राहिली पाहिजे. त्यामुळे तासिका तत्वावर शिकवणारे जे शिक्षक आहे अंदाजे 1234, त्यांच्यापैकी 400च्या वर आंदोलनकर्त्यामधले 400च्या वर जे पात्रताधारक शिक्षक आहे, म्हणजे पात्रताधारक म्हणजे दोन प्रकार आहे, D.Ed, TET तुम्हाला माहीत आहे, B.Ed ते शिक्षण पात्रता माहीत आहे. जर पात्रताधारक शिक्षक जर राहिला नाही तर विद्यार्थ्यांना अध्ययन आणि अध्यापन योग्य होईल का? आणि या आंदोलनाच्या माध्यमातून समाजाचं मन चुकीचं बनवण्याची प्रक्रिया जी सुरू आहे, समाजाची दिशाभूल करण्याचा जो प्रकार आहे हे योग्य नाही. मी सर्व आंदोलनकर्त्यांना, आमच्या आदिवासी युवकांना, युवतींना विनंती केलेली आहे की आपण पात्रताधारक व्हावं. शैक्षणिक पात्रता जी ठरवून दिलेली आहे ती आदिवासी विभागानं नवीन कुठलीही शैक्षणिक पात्रता ठरवलेली नाही. Maharashtra शासनानं शिक्षकांची जी शैक्षणिक पात्रता ठरवून दिलेली ती शैक्षणिक पात्रता धारक असल्यानेच विद्यार्थ्यांना शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकवावं अशी अपेक्षा रास्त आहे. आणि सर्व पत्रकार बांधवांना हात जोडून विनंती करतो, शासकीय आश्रमशाळेमध्ये Maharashtra शासनानं नियोजित केलेलं जे आचारसंहिता आहे, शैक्षणिक पात्रता ठरवून दिली, ते शैक्षणिक पात्रताधारक शिक्षकांनी शासकीय आश्रमशाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकवणं अपेक्षित आहे किंवा नाही. आपणच फार चांगले असल्यामुळे, आपण म्हणजे अतिशय चांगला प्रसाराने प्रचार करणारे पत्रकार असल्यामुळे माझी हात जोडून विनंती आहे, शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकवण्यासाठी शिक्षक हा पात्रताधारक असावं किंवा तासिका तत्वावर असावं, अशा प्रकारचं आपचिंतन करावं, आत्मचिंतन करावं, आत्मपरीक्षण करावं आणि समाजाचं मन चुकीचं होणार नाही. आमच्या शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याचं कदापिही नुकसान होणार नाही, शैक्षणिक दर्जा घसरता कामा नये आणि गुणवत्ता ढासळणार नाही, याच्याकडे आपण सर्वांनी लक्ष देऊन आमच्या शासकीय आश्रमशाळेच्या विद्यार्थ्याकडे लक्ष द्यावं एवढी हात जोडून विनंती करतो. खूप खूप धन्यवाद.
सर, या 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 आंदोलनकर्त्यांनी 5 वाजेपर्यंत अल्टिमेटम दिला आहे.
त्यांच्या आंदोलनाचं काय करायचं? ते तर सुरूच आहे.
आम्हाला कायमस्वरूपी करा, नाही तर आज 5 वाजेनंतर आम्ही आक्रमकपणे आंदोलन करू. काल ते गेटवर देखील घुसले होते.
मला सांगा, तासिका तत्वावर कार्यरत असणाऱ्या शिक्षकांना आणि पात्रताधारक नसल्यानं तुम्हाला वाटते का? तुम्ही सांगा, तुम्ही पत्रकारांनी सांगावं का शासकीय आश्रमशाळेमध्ये जे पात्रताधारक नसले तरी चालते, आंदोलन करते म्हणून त्यांना शिकवायला द्यावं असं तुमची अपेक्षा आहे का?
मग सरकार म्हणून काहीतरी मधला मार्ग काढायला पाहिजे ना.
सांगा. नाही तुम्ही सांगा. सरकार म्हणून जे आंदोलन करते होते त्यांच्यापैकी 400च्या वर आंदोलनकर्त्यांना ऑर्डर दिलेले आहे, ते रुजू होऊन नाही राहिले, याला जबाबदार कोण? माझी हात जोडून विनंती आहे पत्रकार बांधवांना, शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना पात्रताधारक शिक्षकांनी शिकवावं किंवा नाही शिकवावं अशा प्रकारचं आपण चिंतन करावं अशी अपेक्षा. खूप खूप धन्यवाद.
म्हणजे ते पात्र पात्र नाही म्हणूनच त्यांना बाहेर ठेवलं, थोडक्यात आपण असं म्हणूया.
पात्रताधारक शिक्षकांनीच शिकवावं अशी अपेक्षा तुमची ना आमची आहे. समाजाचं मन चुकीचं बनवू नये, समाजाची दिशाभूल होऊ नये याची दक्ष घ्या.
सर,
दादा,
खूप खूप धन्यवाद.
SAMBHAJINAGARमध्ये आदिवासी विभागामध्ये मोठा घोटाळा झाला होता.
एक प्रश्न असा आहे.
स्वयं योजनेअंतर्गत स्वयं योजनेचा मोठा घोटाळा झाला. एक doctor AGP Abdul Kalam management science college Chhatrapati SAMBHAJINAGAR, doctor AB Kala art commerce Chetana Shikshan Prasarak Mandal, doctor Babasaheb Ambedkar वाणिज्य मंडळ, यामध्ये 2023पासून विद्यार्थ्याच्या नावावर DBT देत असल्यामुळे या संस्थेनं केलेली जी चुकीची म्हणजे 1416 विद्यार्थ्यांचे चुकीचे फॉर्म भरून त्यांनी केलेला व्यवहार जो आहे 6 कोटी 53 लाखाचं जो नुकसान आहे ते 100% आदिवासी विभागाच्या माध्यमातून पूर्ण कारवाई केलेली आहे. त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहे आणि येणाऱ्या काळामध्ये चौकशी अहवाल आल्यानंतर, चौकशी अहवाल प्राप्त झाल्यानंतर 100% त्या संस्थेची मान्यता रद्द करण्यात यावं अशा प्रकारचा आग्रह Maharashtra शासनाकडे आम्ही करू.
सर,
खूप खूप धन्यवाद.
दादा, एक प्रश्न असा आहे, आता रानभाज्यांचा एक मेळा इथे झालेला आहे, परंतु त्या भाज्या लुप्त होण्याच्या मार्गावर आहेत.
मुंबईतील
आदिवासी विभागातर्फे त्यांना काही जमीन किंवा बियाणं,
शोधतो मी, शोधतो.
नाही, एक मुंबईचा एक छोटा मुंबईचा.
महत्वाचा विषय आहे, त्यांना रोजगार.
रानभाज्या.